नमस्कार. प्राध्यापक अर्जुनराव मुटकुळे सरांचे Raje Sambhaji gurukul येथे विद्यार्थ्यांचे लक्ष एकाग्रतेने अभ्यासावर केंद्रित करून विद्यार्थ्यांचे कन्सेप्ट क्लिअर केले जातात. आमच्याकडे इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षेची संपूर्ण तयारी, इयत्ता आठवी NMMS व स्कॉलरशिप परीक्षेची संपूर्ण तयारी, इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व नॉन सेमी सुधारित अभ्यासक्रमावर स्पेशल बॅच, पाचवी ते दहावी NEET IIT foundation batch, इयत्ता 11वी 12वी विज्ञानसाठी नीट, IIT, JEE, CETच्या धर्तीवर फाउंडेशन बॅच, इयत्ता 11वी 12वी कला व विज्ञान प्रवेश, इयत्ता सहावी ते दहावी स्पोकन इंग्लिश कोर्स, इयत्ता नववी MTSE scholars परीक्षा स्पेशल बॅच, तसेच नियमित सराव परीक्षा घेतल्या जातात. मुला मुलींसाठी स्वतंत्र व्यवस्था, निसर्गरम्य वातावरण, शुद्ध शाकाहारी जेवण, विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी बसची व्यवस्था, सुसज्ज वर्ग खोल्या, अनुभवी तज्ज्ञ शिक्षक वृंद. तर आपल्या पाल्यांचा प्रवेश आजच निश्चित करा. ज्ञानार्थी संस्कारक्षम परिपूर्ण विद्यार्थी घडवणारी एक नामवंत गुरुकुल, Raje Sambhaji gurukul. पत्ता: मालपाणी गोदाम समोर, गंगाखेड रोड, परभणी. धन्यवाद.